नमस्कार, मी शिल्पा. पुणे स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुणे तिथे काय उणे, शिक्षणाचं माहेरघर असलेलं पुणे, अनेक रूढी परंपरा संस्कृती जपणारं पुणे, महाराष्ट्राचा इतिहास जगवणारं आणि महाराष्ट्राचा इतिहास दाखवणारं पुणे, अस्सल चवीचं आणि खवय्याची मायंदळी असलेलं पुणे. काय म्हणून नाहीये पुण्यात? ऐतिहासिक वास्तू, चिरेबंदी वाडा, प्रसिद्ध असे खाद्यपदार्थ, श्रीमंताचा शनिवार वाडा ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, तसेच कमी शब्दात जास्त अपमान करणारे पुणेकर ते प्रसिद्ध अशा पुणेरी पाट्या, प्रसिद्ध पेठ्यांपासून ते प्रसिद्ध चौकांपर्यंत विस्तारलेलं सर्व गुण संपन्न असं आपलं पुणे. पण जिथे सर्व गुण संपन्नता आहे तिथे अवगुणाचा डंख लागल्याशिवाय राहत नाही असं म्हणतात. मग पुणे तरी त्यात वावगं कसं ठरेल? एकीकडे प्रत्येक सण उत्साहानं साजरं करणारं पुणे, तर दुसरीकडे नको तिथे नको त्या वेळेला ध्वनी प्रदूषण करतंय. प्रत्येक जागेला विभागाला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून दिलेल्या पुणेकरांनाच त्या जागेच्या महत्त्वाचा विसर पडलेला आहे. आता बघा ना, पुण्यामध्ये सावधान कमांड मिलिटरी एरिया असून तिथे तिरंगाच्या रोषणाई प्रसंगी अपघात होऊन जीवाला मुकणारी बेशिस्त आणि विक्षिप्त पुणेकरांची पिढी बघून मन हेलावून गेलंय. पुण्यातील रस्त्यावर आणि सिग्नलवर कुठेही ट्रॅफिक पोलीस नियंत्रण करताना दिसले नाहीत. जणू काही पुणेकरांनी त्यांना खिशातच घालून ठेवले की काय असा भास झाला. संपूर्ण भारतात हेल्मेट सक्ती आहे, पण पुण्याच्या बाईक स्वारांना मात्र हेल्मेट मुक्ती आहे असं दिसून आलंय. खरंच पुण्यातून बाहेर पडेपर्यंत एकाच्याही डोक्यावर हेल्मेट मी पाहिलं नाही. पण मग अपघात झाल्यावर तेच डोकं जाग्यावर राहत नाही, हेही तितकंच खरं. हे पुणेकरांना कोण समजवणार? एकीकडेच पुणे मुंबई जाण्यासाठी शासनाने एक्सप्रेस वे बनवलाय, त्यामुळे पुणे ते मुंबई किंवा मुंबई ते पुणे हे अंतर एक्सप्रेस वेच्या रूपाने शासनाने अवघ्या काही तासावरच आणून ठेवले. पण दुसरीकडे जितका वेळ मुंबईहून पुण्याला जाण्यासाठी लागतोय तितकाच वेळ पुण्याच्या रस्त्यावरून बाहेर पडून मेन एक्सप्रेस वेवर येण्यासाठी लागतोय. याकडे शासनाने अद्यापही लक्ष दिल्याचं दिसून आले नाही. एकीकडे भरपूर सुख सुविधांनी, शैक्षणिक संस्थांनी परिपूर्ण असलेलं पुणे, देश विदेशातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्येचं दान देणारं पुणे दुसरीकडे अज्ञानाचा आणि बेशिस्तीपणाचा कळस गाठताना दिसत आहे. अशी ही आपल्या मराठमोळ्या पुण्याची झालेली अवस्था मन गहिवरून टाकणारी आणि खोल विचार करायला लावणारी आहे. अशा स्पेशल रिपोर्ट्स आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.